बाई मेवणीसाठी जोडे गाणं ग, मेवणीसाठी जोडे गाणं.
तुम्ही ना खूप नाराज दिसताय तुम्ही.
दुकानदारी मालकी काटा.
काय काय
काळ्या बाजारात गावाचा साठा, गरीब उपाशी मरतोय पोटा.
काय हेच काय ऐकू नका.
मामीचं घ्यावं लागणार नाही तर ते काय करतील, किराणा बंद करतील आमचा.
मेवणीसाठी जोडे गाणं ग, मेवणीसाठी जोडे गाणं. आणि कमराला पदर हातात फोन ग, कमराला पदर हातात फोन. मेवणी आयटीत फिरायची बाई मस्करी माझी करायची. मेवणी आयटीत फिरायची बाई मस्करी माझी करायची. मनमाड शहर यायचं गाव ग, मनमाड शहर यायचं गाव. आणि स्वयंपाकाची नाही म्हणी सव ग, स्वयंपाकाची नाही म्हणी सव. मला म्हणी चाल बाई हाटलीत जेव ग, मला म्हणी चाल बाई हाटलीत जेव. नाही कधी उपवास करायची माय बकरी वाणी चरायची. नाही कधी उपवास करायची बाई बकरी वाणी ग चरायची. बकरी वाणी चरायची बाई मस्करी माझी करायची.
बकरीवाणी चरुणाची तब्येत आम्ही ठेवली.
आणि मेवणी आयटीत फिरायची बाई मस्करी माझी करायची. मनमाड शहर यायचं गाऊ ग, मनमाड शहर यायचं गाऊ. आणि मला म्हणे रेल्वीत फिराया जाऊ ग, मला म्हणे रेल्वीत फिराया जाऊ. नाही शिटावर जागा पुरायची बाई मस्करी माझी करायची. नाही शिटावर जागा पुरायची व मस्करी माझी करायची. आणि मेवणी आयटीत फिरायची बाई मस्करी माझी करायची. मेवणीला नाही बाई कवडीचं काम ग, मेवणीला नाही बाई कवडीचं काम. आणि तिळभर होईना जीवाचा याम ग, तिळभर होईना जीवाचा याम. मुखात घेईना हरी नाम ग, मुखात घेईना हरीचे नाम. हातात फोन धरायची बाई मस्करी माझी करायची. हातात फोन धरायची बाई मस्करी माझी करायची. मेवणीचा रुबाब लय बाई न्यारा ग, मेवणीचा रुबाब लय बाई न्यारा. आणि लेकी माया कापा त्या थरा थरा ग, लेकी माया कापा त्या थरा थरा. आणि नातवाला हातात धरायची बाई मेवणी आयटीत फिरायची. नातवाला हातात धरायची बाई मेवणी आयटीत फिरायची. मेवणी आयटीत फिरायची बाई मस्करी माझी ग करायची. पलंगावरी घेती ग झोपन, पलंगावरी घेती ग झोप. लवकर आणा म्हणी चहाचा कपन, लवकर आणा म्हणी चहाचा कप.
चहात बिस्किट चुरायची बाई, पलंगावर आराम करायची. चहात बिस्किट चुरायची ग, पलंगावर आराम करायची. आणि मेवणी आयटीत फिरायची बाई, मस्करी माझी करायची. मेवणी आयटीत फिरायची बाई, मस्करी माझी करायची.
आई, मेवणीवर गाणं खूप छान झालं, पण नातं काय नेमकी तुमचं?
आमचं नातं असं आहे का त्या माझ्या आत्याची लेक आहे, मी त्याच्या मामाची मुलगी आहे. आणि आमचं आत्या मामाच्या असल्यामुळं आमचं मेवणे मेवणीचं नातं आहे दोघीचं. नांदगावला कार्यक्रमाला चालले होते तर भेट पण झाली. आता खूप लय दिवसांनी भेटी झाल्या नव्हत्या दोघीच्या, खूप मस्त भेटी झाल्या, चांगलं वाटलं.